टाकवडेच्या शौर्य कळसापनावर यांची इस्रो सहलीसाठी निवड. कुमार विद्या मंदिर, टाकवडे, तालुका शिरोळ येथील इयत्ता तिसरीतील विद्यार्थी शौर्य सरदार कळसापनावर याने भारत टॅलेंट सर्च एक्झाम 2024 या परीक्षेत महाराष्ट्रात द्वितीय क्रमांक पटकावून इस्त्रो सहलीसाठी निवड झाली आहे. त्याच्या या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी ही गुणवत्तेमध्ये कमी नाहीत हे शौर्यने दाखवून दिले आहे. गट शिक्षण अधिकारी भारती कोळी, विस्तार अधिकारी दीपक कामत, केंद्रप्रमुख प्रकाश खोत, मुख्याध्यापक अरुण कदम, पालक भाग्यश्री व सरदार कळसापनावर यांचे प्रोत्साहन लाभले, तर वर्ग शिक्षिका अर्पणा परीट मॅडम व सहकारी शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. टाकोडेहून राजेंद्र कांबळे.